हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत आहे. तर बघूया आपण Blind Loveचा तिसरा भाग. मागील भागात आपण बघितलेलं की निशाच्या भूतकाळातील माहिती मिळाल्यापासून अमित विचारात पडला होता. तर चला तर पुढील बघू काय होतंय. तो घरी आला. कॉफी बनवून बाल्कनीत उभा राहून कॉफी पिऊ लागला. मात्र मन त्याचे लागत नव्हते. निशाला कॉल केला. रिंगटोन वाजत होती बराच वेळ. परत त्याचे मन बेचैन होऊ लागले. ती फोन का उचलत नसेल, शूटिंगमध्ये व्यस्त असेल, म्हणून मी मेसेजेस करतोय तिला, असं त्याच्या मनात येऊन गेलंय. निशाचा उलट उत्तरात मेसेज आला. त्याने लिहिले होते, आज परत येणार का? मेसेजमध्ये तिने उत्तर दिले, नाही रे अमित, आज नाही, उद्याला उटीला जाणार आहे. अमित दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून ऑडिशनला गेला. आजकाल तो नाटकात भाग घेतलेला ना त्याने. तो सुद्धा आता नाटकाच्या तालिमीला जाऊ लागला. तसाही तो खूप व्यस्त असायचा. नाटकात एका तरुण जिम्मेदार मुलाची भूमिका करताना घरी आणि बाहेर कसे तो समन्वय साधतो हे फारच रोमांचक त्याला वाटू लागले होते आणि त्याला यात मजा पण येऊ लागली. पाच दिवस तो रोज प्रॅक्टिस करत होता पण आणि यावेळेस तो कंटाळलासुद्धा नव्हता. आज रविवारची सुट्टी म्हणून मस्त झोपून पडला होता. दुपारचे बारा वाजले तरी पण उठला नाही. आज सरिताला सुद्धा त्याने सांगून ठेवले की घरी येऊ नकोस कामाला. पण दारावरची बेल धाड धाड वाजू लागली. अंगमोडी काढत मनात पुटपुटत तो उठला. समोर सारी मित्रांची पलटण उभी होती. अरे अम्या, आत्तापर्यंत झोपतोस काय रे? चल उठ, केव्हाची बेल वाजवतोय आम्ही. काय रे, असं येतात का कुणाच्या घरावर एकदम धाड मारून? आधी सांगायचं ना. अरे चल जा, कशाला सांगू रे तुला आधी, दोस्त आहेस ना. चल लवकर हो तयार. कशाला रे?
अरे आपण चाललोय जंगल सफारीला, दोन दिवस मस्त मजा करूया. चल हो तयार. अमित तयार होऊ लागला. रितेश पण अमितकडे थोड्या वेळात आला. हॅलो मित्रमंडळी, कशा आहात तुम्ही? सगळे आनंदाने भेटू लागले. दोन दिवस जंगल सफारीचा मस्त धमाल मस्त करूया. म्हणजे सगळं घेतलं की नाही आपले साहित्य, असा रितेश म्हणाला. निशा अजून उटीवरून आलेली नव्हती. ती दूर जाताना अमितला तिची फार आठवण येऊ लागली. किती समजवले मनाला, पण वारंवार ती आठवू लागली. ती माझी होऊ शकत नाही हे त्याला कळत होते, पण या हृदयाला कसं समजवू? त्याला तर सारखं धळधळ करणेच समजतं. तो लग्न करणार हे त्याला रि निशाला सांगायचे होते. काही वेळानंतर त्याने रीमा वहिनीला फोन लावला. मुलींच्या प्रोफाईलबद्दल विचारले. रीमा म्हणाली, तुमच्या ईमेलवर पाठवले डायरेक्ट. फोन करून तुम्ही बोलू शकता मुलींशी. मुलींचे फोटो प्रोफाईलवर बघू लागला. अशा बेचैन मनस्थितीत कुणीही लक्षात येत नव्हते. आई आणि निशाची मदत घेतो असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. निशांनी फोन केला. हॅलो अमित, ऑफिसला पोहोचली मी. तिला बघून सगळेच तिचे अभिनंदन करू लागले. त्याच्या स्टुडिओमधून तिच्या मॉडेल करिअरची सुरुवात झालेली, त्यामुळे तिला सगळे ओळखत होते. अमित सुद्धा तिथे उपलब्ध होता. त्याने दोघेही नंतर कॅन्टीनला जाऊन बसले. ती खूप आनंद होती, मात्र याला हसू पण येत नव्हते. अमित, काय झाले तुला? असा अस्वस्थ का दिसतो? अमित म्हणाला, काही नाही ग निशा. तुला सांगावं लागेल बरं. जिद्द करू लागली. नाही नाही, सांग मला. अमित, असा करू नकोस. अगं मी लग्न करतोय आणि मुलगी सिलेक्ट करायला तू मला मदत करशील काय? तुला एवढी का घाई रे लग्नाची? ती काही न होणारी गोष्ट आहे का? छान एन्जॉय करतो आहेस, कशाला बंधनात अडकून पडतोस? सोबत गर्लफ्रेंड म्हणून मी तर आहेच. अगं पण तू माझी बायको तर होणार नाहीस ना? तू आज आहेस उद्या नाही. जन्मभर सोबत होणारी, माझ्या आनंदात दुःखात साथ देणारी बायकोच असते. तसे पण या पाच दिवसात आई बाबा आले की लग्न कर म्हणून हट्ट करणार आहेत. मला वाटलं नाही रे तू इतका हँडसम मुलगा अशा रीतीभाती पाडतो. शिवाय आपल्या फील्डमधील लोक कुठे लवकर लग्न करतात? अमित म्हणाला. तुला एक विचारू? तू माझ्या प्रेमात तर नाहीस ना? तू जशी वागतेस कुणालाही वाटेल आपलं प्रेम आहे. आपण सुरुवातीला भेटलो ज्याप्रमाणे. निशा म्हणाली, हो तो आपला मूर्खपणाच समज. ते सत्य नाही. प्रेम लग्न नकोच मला. अजून विचारही केला नाही. खूप वेळ आहे मला या गोष्टीकरिता. आता कुठे पुढे जाण्याची सुरुवात केली आहे.
अगं पण मी तुझ्यावर प्रेम करतोय ना. बस कर अमित, किती थट्टा करतोस. चल निघूयात आता. ड्रायव्हरने पार्किंगमधून कार घेऊन आला. दोघंही अमितच्या फ्लॅटवर गेलेत आणि मुलींचे प्रोफाईल बघू लागले. सर्व मुली एकापेक्षा एक हुशार आणि सुंदर होत्या. योग्य मुलींचे दोन प्रोफाईल सिलेक्ट करून ठेवल्या. निशा म्हणाली, अमित, फायनल डिसिजन तुझा आहे. तू छान सिलेक्ट केले, मला पण हे योग्य वाटतंय. रीमा वहिनीला सांगतो. त्याने कॉल लावला. लगेच रिसीव्ह होता. हॅलो अमित, बोल, काय म्हणतोस? वहिनी, थोडा तो थांबला. मी दोन प्रोफाईल सिलेक्ट केल्या आहेत, तुम्हाला पाठवतो. हे सर्व संभाषण अमितकडे आलिशान हॉलमध्ये बसून चालले होते. मधुर आवाजात मराठी गझल सुरू होती. वातावरणात दोघांच्या मनात काही नाही आहे असं जरी वाटत असलं तरी दोघं एकमेकांकडे आकर्षित होत होते. वात वातावरण अगदी रोमांचक झाले होते. एकमेकांना बाजूत घेऊन मंद मंद डान्स करावा असं मनात येताच भान तोडत अमित म्हणाला, डिनर करूयात? मग खूप उशीर होतोय. आणि दोघंही डायनिंग टेबलवर खुर्च्या ओढून जेवायला बसले. मस्त मसाला पनीर सुगंधाने मन खुश झाले होते. जेवण आटोपून ते दोघं टेरेसवर शतपावली करायला गेले. अमित, आता मला निघायला हवं. उद्या संध्याकाळी विटीला फॅशन शो आहे. तुझ्या ऑफिसला निमंत्रण पत्रिका आली असेल. तुझ्या मोबाईलवर सुद्धा. तुझे आज लक्ष नव्हते ना, म्हणून मी काही बोलले नाही. तू आरामात शांतपणे तुझ्या होणाऱ्या बायकोचे स्वप्न बघ आणि उद्याला भेटू आपण. माझ्याकडे अशा नजरेनं बघू नकोस मात्र. अमित, तू फ्री आहेस. आपल्यात जे काही होते ते काही वेळ आकर्षण होते, पण मला तुझी गुड फ्रेंड समज. तू कन्फ्यूज होऊ नकोस. तू मला सांगितले तुझ्या जोडीदाराची निवड करायला, मला खूप छान वाटले. पण आता मला निघायला हवं. ड्रायव्हरने कार गेटवर लावली. अमित निशाला कारपर्यंत सोडायला आला. Bye Nisha, good night, all the best. आज दोघांनाही खूप मनात रिकामीसे फिलिंग येऊ लागले. निशा कारमध्ये बसून निघून गेली. अमित बराच वेळ तिच्या दिशेकडे बघत राहिला. अमित घरात येऊन बेडवर लेटला. मनात कुठेतरी शांत वाटू लागले. आज त्याने सरळ सरळ तिला प्रेमाबद्दल विचारून घेतले आणि स्वतःच्या प्रेमाबद्दलही सांगितले. अमितला आता गिल्टी फिलिंग राहिली नव्हती. रिलॅक्स वाटू लागले होते. पुढे काय होणार ही तर येणारी वेळच सांगेल. आज फॅशन शो होता आणि फॅशनची थीम होती फॅशन का है जलवा.
शो करीत जाण्यास तो तयार झाला. अर्ध्या तासात तो C S T the Royal Orchid हॉटेलला पोहोचला. अप्रतिम सजावट केलेली होती. मीडियाची तर इतकी गर्दी वाढली होती, सगळेच आतुरतेने कार्यक्रम सुरू होण्याची वाट बघू लागले. रोहित अग्रवाल सक्सेस बिझनेसमॅन आणि त्याचा मित्र तारका डायमंडचा कर्ता मिस्टर आहुजा या दोघांच्या संकल्पनेतून स्वतःच्या ज्वेलरी डिझाईन, डायमंडचे दागिने मॉडेल परिधान करून रॅम्पवर उतरणार म्हणून खूप कडक बंदोबस्त करण्यात आला होता. प्रत्येक मॉडेलसोबत सिक्युरिटी ठेवण्यात आली होती. सर्व मॉडेल्सचे मोबाईल लॉकर्समध्ये ठेवण्यात आले होते. बसण्याचे विभाजन करून प्रथम नामांकित गेस्ट, जज मंडळी, मॉडेलचे गेस्ट, नंतर मीडिया, मग सिक्युरिटी अशी अरेंजमेंट करण्यात आली होती. रॅम्पवर मॉडेल उतरताच काय ते अतिसुंदर डायमंड हार, कानातील झुमके, अप्रतिम डिझाईन केलेले दागिने आणि त्यावरती भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेल्या अप्सरा. बघत राहावं असं, टक लावून बघत राहावं असं ते दृश्य होतं. निशासुद्धा या परिधानमध्ये खूप सुंदर दिसत होती. नेहमी वेस्टर्न लुकमध्ये राहणारी निशा आज त्याला नवरीसारखी वाटू लागली. तो स्वतःला म्हणाला, अमित मूर्ख आहेस का? हा कार्यक्रम आहे, बघ चुपचाप. तो शांतपणे शो बघू लागला. कार्यक्रम संपल्यावर निशाकरिता थांबण्याची गरज नव्हती. बॉडीगार्ड, कार सर्वच तिच्याजवळ होते, म्हणून तो एकटाच ऑफिसला निघून गेला. आता दोघंही प्रामाणिकपणे आपापल्या कामात व्यस्त झाले होते. रीमा वहिनीने मेसेज केला, मुलगी तुला भेटायला येणार आहे, तू संध्याकाळी बोलवून ठरवून घे. अमितने हो असा मेसेज केला. अमितने लगेच फोन केला, हॅलो, मी अमित बोलतोय. आणि त्याची डेट फिक्स झाली. ठरलेल्या तारखेला अमित मुलीशी भेटून आला. त्याला ती खूप आवडली होती. नाजूकशी, चाफेकळीसारखी, लांब केस, थोडी खट्याळ स्वभावाची अश्विनी नाव होते तिचे. कॉलेजला प्रोफेसर म्हणून जॉब होता तिचा. अमित घरी येताच रीमा वहिनीचा फोन आला. हॅलो अमित भाऊजी, काय हो, कशी राहिली डेट तुमची? अमित म्हणाला, वहिनी एकदम छान. अश्विनी खूप सुंदर मुलगी आहे. अजून मी काही ठरवले नाही, मग मला पसंत आहे ती. ती बोलली की एका भेटीत एकमेकास ओळखता येत नाही, म्हणून आम्ही काही दिवस डेट करू आणि मग ठरवू. हो नक्कीच, काही घाई नाही. मुलगी शिक्षित आहे, परिवारातील आहे आणि वडील दोघेही डॉक्टर आहेत. छोटा भाऊसुद्धा एम बी बी एसला शिकतो आहे. तुम्ही दोघांनी ठरवायचे. बरं, ठेवते फोन, कळवा मला.
Thanks वहिनी. अमितच्या वैष्णू अश्विनीशी भेटीगाठी सुरू झाल्या. दोघांचेही प्रोफेशन अगदी विरुद्ध होते आणि त्यामुळे अधिकच उत्सुकता तिला अमितच्या कामाविषयी वाटू लागली होती. तो हँडसम तर आहेच, परंतु त्याचा स्वभाव खूप प्रेमळ, त्याची डॅशिंग पर्सनॅलिटी, त्याचा आवाज, सगळंच कसं ती बारकाईने बघत होती. मनात तिला आनंदसुद्धा होत होता. आता तिला त्याच्याबद्दल मनात होकार येऊ लागला. तिच्या गालावर लाली चढू लागली. तिच्या बदललेल्या नजरेतून तिचे भाव स्पष्ट दिसू लागले. हे सर्व बदल एका नजरेत अमितने ओळखले. त्याचा त्याला आनंद होऊ लागला. शेवटी अरेंज मॅरेज करायचे म्हटले की भावनांना मनात जपून ठेवणे योग्य आहे इतका तो हुशार होता आणि अजून डेट करत राहावं असं त्याला वाटू लागलं. आजच्या भेटीचा दोघांनी निरोप घेतला. तिची स्वतःची गाडी होती. बिनधास्त मुलगी ती, स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेली अशी ही अश्विनी आईबाबांना खूप आवडेल. आणि तो घरी आला असता रीमा वहिनीचा फोन आला. अमित भाऊजी, परवा काका काकू येत आहेत, तर संध्याकाळी माझ्याकडे डिनरला या. अश्विनीचे आईबाबासुद्धा येतील. अश्विनीने आपली पसंती दर्शवली होती रीमा वहिनीकडे. रीमा वहिनीचे दोन्ही परिवार परिवार परिचित होते. आज तो स्टुडिओत खूप बिझी होता. मध्ये त्याचे बरेचसे राहिलेले काम पूर्ण करून घरी जाणार होता. मध्ये दोन तासाकरिता नाटकाच्या तालिमीला जाऊन परत आला. रात्री एक वाजता त्याने काम पूर्ण करून तो घरी निघाला. उद्याचा दिवस उजळण्याची वाट बघू लागला. झोपेतून सारखा उठून वेळ बघू लागला. किती दिवसांचा प्रवास करून आईवडील येणार होते. कधी डोळे भरून आईबाबांना बघतो असे त्याला होऊ लागले. ती सुंदर पहाट उजळली. दारावर बेल वाजली आणि दार उघडताच समोर आईबाबांना बघून आनंदाने त्याने मिठी मारली. बाबा, मी येणार होतो तुम्हाला घ्यायला. आम्ही अरे आम्ही ग्रुपमध्ये होतो ना, आणि त्यांची बस एअरपोर्टवरून सर्वांना घरपोच सोडत होती. अमित म्हणाला, तुम्ही फ्रेश व्हा, मी मस्तपैकी नाश्ता आणि कॉफी आणतोय. आणि तो किचनमध्ये गेला. हॅलो मॉम, हॅलो डॅड म्हणत अमितने कॉफी, बिस्किट, बटर टोस्ट, कांदे बटाटे पोहे स्वतः बनवून आणले. तिघेही आरामात बसून नाश्त्याचा आस्वाद घेऊ लागले. वा अमित, इतकं सगळं तू बनवलंस, डॅडी म्हणाले त्याचे. खूप दिवसानंतर असं घरचं खाण्याची किती मजा वाटत आहे. प्रवासातील गोष्टी आणि प्रवासातील काढलेले फोटो बघण्यात मस्त गप्पा रंगल्या. अरे अमित, संध्याकाळी रीमाकडे चाललोय आपण, मॉम म्हणाली. मॉम, तुला कसं माहिती? मला सगळं माहीत आहे. रीमा माझ्या संपर्कात आहे, मुलीबद्दलसुद्धा. हे बघ फोटो. मोबाईलमधील फोटो दाखवू लागल्या. फार छान, मला काही सांगावं लागणार नाही. लंचनंतर थोडा आराम करून घ्या.
आई बाबा, मॉम डॅड, मी तर रूममध्ये आराम करतोय. सगळे तास दोन तास आराम करू लागले. संध्याकाळी अमित, त्याचे आईबाबा आणि ड्रायव्हर सागर रितेश रूमच्या अपार्टमेंटला गेले. काय जय्यत घाट घातला होता रीमाने. जेवणात विविध प्रकारच्या डिशेस, सर्व वातावरणात स्वादिष्ट भोजनाची सुगंध येत होता. वा वा, मन अगदीच प्रसन्न झाले. अश्विनीकडील मंडळी अगदीच भारावून गेले. आत्ताच या दोघांनी एंगेजमेंट करावी असे रीमाला वाटू लागले. दोघं परिवारात बराच वेळ संवाद सुरू होता. पसंती नापसंतीबद्दल सविस्तर बोलणे झाले. डॉक्टर परिवाराने या सर्व परिवारास आपल्या घरी आमंत्रण दिले. एंगेजमेंटची तारीख, कोणता हॉल बुक करायचा सर्व गोष्टी आपण ठरवूया. अमित आणि अश्विनीची पसंतीनंतर हे ठरवण्यात आले. आजचा दिवस सर्व परिवारात आनंदात गेला. रात्री सर्व घरी परत आले. आता कधी लग्नाची तारीख निघते असे अमितच्या आईला वाटू लागले आणि तो दिवस उजळला. आज अश्विनीकडे लग्नाची बोलणी झाली आणि लग्नाच्या तयारीकरिता वेडिंग प्लॅनर टीमने सर्व कामे करण्यास सुरुवात केली. इतकी महत्त्वाची आनंदाची गोष्ट निशाला सांगायला हवी. अमितने कॉल केला. रिंगटोन जात होती. Hello Amit, how are you? किती दिवसानंतर फोन केलास? हॅलो, अगं माझं लग्न ठरलंय. बस त्यातच व्यस्त होतो. मॉम डॅड पण आले आहेत. निमंत्रण कार्ड प्रिंटिंगला आहेत. ये भेटायला मॉम डॅड यांना. फ्री टाईमला येशील तर जास्त गप्पा करता येतील तुला. नक्की, एक आठवडा शूटिंगनंतर वेळ आहे भरपूर. नवीन आयुष्याच्या तुला भरपूर शुभेच्छा. निशासोबत बोलून मनावरचे ओझे कमी झाल्यासारखे वाटले. घरी आल्यावर अमितने आईबाबांना सर्व निशाबद्दल, कसे भेटले, ती इकडे कशी आली, तिच्या करिअरकरिता केलेली मदत सगळं काही सांगितले. त्यावर त्याची आई अमितला काही बोलली नाही. तुझे आताचे डिसिजन मला आवडले. बाकीच्या गोष्टी मागे सोडून दे. आता तुझ्या नवीन आयुष्यावर लक्ष दे आणि निशाला जास्त फोन करीत जाऊ नकोस. उगाच काही नसताना गोष्टी बनायला नकोत. आधीच तू तिच्या सोबतीत आहेस हे मीडियाला माहीत आहे. लग्नात तिला बघून कुणी विचारले तुझ्याबद्दल तिला तर काय होणार अमित, कळते ना तुला मी काय म्हणते? अगं मॉम, असं काही नाही. मी याआधी पण किती मुलींना सपोर्ट केला आहे तुला माहीत आहे ना? मी अश्विनीला माझ्या कामाबद्दल सविस्तर सांगितले आहे. शिवाय माझ्या स्टुडिओत कशी शूटिंग होते, फोटोग्राफीकरिता आम्ही कसे कार्य करतो, सर्व प्रोफेशनल असतं. आता तुला स्पष्ट झाले ना गं मॉम?
अमितचे बाबा म्हणाले, चला प्रवासातील सगळे फोटोग्राफ्स बघूया, टी व्हीवर लावतो. सर्व बघून छान एन्जॉय करू लागले. उद्याला मी शिवाजी मंदिर नाट्यगृह दादरला पहिला प्रयोग होणार आहे आणि हे नाटक बघायला संपूर्ण ऑफिस, मित्र अश्विनी, रीमा, रितेश बघायला येणार. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता नाटकाची पहिली भागाची सुरुवात झाली. ह्या नाटकाचा भाग वगळता येऊ शकतो असं अमित म्हणाला. इथे एक विद्यालयीन मुलगा त्याच्या वर्गातील मुलीवर खूप जीवापाड प्रेम करतो. घरची परिस्थिती साधारण असते म्हणून तो बाहेर देशात जाऊन खूप पैसे कमवून आणेल आणि त्या मुलीच्या घरी जाऊन तिचा हात मागेल असे स्वप्न रंगवत असतो. पैशामुळे त्याचे स्वप्न तुटत असतात. अशात त्याला प्रेम आणि स्वप्न तुटतात बघून तो डिप्रेशनमध्ये जातो आणि अशा वेळेस आपला हिरो म्हणजे अमित त्या मुलाला कसा सावरतो हे या नाटकात दाखविले आहे. त्याला शिकवतो, जीवनात फक्त एकाच व्यक्तीकरिता आयुष्य उगाच व्यर्थ जाऊ देऊ नका. तो आईवडिलांवरील वडील तुझे खूप आशेने बघतात, तू त्यांचा आधार आहेस, असा उदास होऊ नकोस. त्याला अभ्यासाचे महत्त्व पटवून देतो. तो मुलगा योग्य मार्गदर्शनामुळे विद्यालयात प्रथम येतो आणि हे वाच आणि हे वाचनामुळे त्याला त्याच्या बालिशपणाची जाणीव होते. हे सर्व नाट्यरूपात दाखवण्यात आले होते. आणि नंतर पडदा पडतो आणि टाळ्यांचा कडकडाट ऐकायला येतो. आपणास ही कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, कॉमेंटला लाईक करा आणि पुढील भाग ऐकण्याकरिता आमच्यासोबत रहा. धन्यवाद.